उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि स्वतःचा मुलगा असलेला अखिलेश यादव यांचं निलंबन काल केलं मुलायम सिंग यादवांनी, पण आता शक्ती प्रदर्शनाच्या या माहोलामध्येच अखिलेश यादव हे मुख्य मुलायम सिंग यादव यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलेले आहेत अशी बातमी आहे. अखिलेश यादव यांचा दावा आहे की 207 आमदारांचा समाजवादी पक्षातल्या त्यांचा पाठिंबा आहे आणि ही यादी त्यांना दिल्यानंतर आता अखिलेश यादव मुलायम सिंग यादव यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलेले आहेत. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. प्रशांत, अचानक कालपर्यंत हे एक पितापुत्र एकमेकांकडे बघणारही नाही, नजरात डोळ्यात डोळे मिसळणार नाहीत अशी परिस्थिती असताना आता भेटायला का गेलेत? केवळ शक्ती प्रदर्शन आहे, माझ्या मागे एवढे आमदार आहेत असं सांगायचं आहे की काही दिलजमाई पण होऊ शकते?
मयुरेश, लखनौमधल्या 5 कालिदास रोड वरती थोड्या वेळापूर्वी अखिलेश यादव यांच्या निवासस्थानी त्यांच्या आमदारांची बैठक सुरू होती आणि त्याच बैठकीमध्ये अचानकच मध्ये उठून अखिलेश हे थेट मुलायम सिंग यांना भेटायला गेलेले आहेत. अर्थात मुलायम सिंग यांना जेव्हा ते भेटतायत तेव्हा तिथं ना शिवपाल यादव आहेत ना रामगोपाल यादव, त्यामुळे या पिता पुत्रांच्या मध्ये आता नेमकी काय बोलणी होत आहेत आणि याच्यातून काय तडजोड होऊ शकते का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. खरं तर एखाद्या मुलाची पित्यासोबतची ही भेट आहे, पण ही भेट ज्या घटनांच्या ज्या पार्श्वभूमीवरती सगळं हे सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती ही भेट इतकी सहज नाहीये. दोघांची निवासस्थानं देखील अगदी काही किलोमीटरच्या अंतरावरती आहेत, मात्र मनातला दुरावा फार वाढलेला आहे आणि त्यामुळे या बैठकीत नेमकं काय होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल. आता ज्या अखिलेश यांच्या निवासस्थानाच्या जवळ आता आम्ही आहोत या ठिकाणी मात्र कार्यकर्त्यांचा गर्दी जी आहे ती जोरात वाढलेली आहे आणि सगळेजण अखिलेशच्या समर्थनात घोषणा देत आहेत. काही लोकांना असं वाटतंय की भविष्य जे आहे ते अखिलेशच आहेत आणि म्हणून मुलायम सिंग यांनी आता मुलाच्या पाठीमागे राहावं. शिवाय इतर पक्षातले जे नेते आहेत ते देखील या सगळ्या घडामोडींच्या वरती लक्ष ठेवून आहेत. विशेषतः लालू प्रसाद यादव ज्यांचं उत्तर प्रदेशच्या राजकारणात देखील यादवांच्या राजकारणामध्ये थोडंफार महत्व आहे आणि त्यांनी मुलायम सिंग यांना सकाळी फोन करून सांगितलेलं आहे की जातीयवादी शक्तींना जर रोखायचं असेल तर तुम्ही पक्ष फुटू देऊ नका, अखिलेश तुमचाच मुलगा आहे आणि त्याची तुम्ही समजूत काढा. आता थोड्याच वेळात कदाचित अखिलेश हे मुलायम सिंग यांच्या घरातून बाहेर येतील आणि त्याच्यानंतर त्यांचा स्टँड जो आहे तो क्लिअर होईल. पण एक नक्की आहे की यावेळी अखिलेश मागे हटायला तयार नाहीयेत. 202चं बहुमत त्यांना हवंय आणि 207 आमदार आपल्यासोबत असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. त्यामुळं ही लढाई आता नेमकी कुठल्या दिशेने जाणार हे पाहणं महत्वाचं असेल. मयुरेश.
प्रशांत, लक्षात ठेवून राहाच उत्तर प्रदेशच्या या लढाईवर अनेक अतर्क्य गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात आणि त्याच कालपासून लखनौमध्ये घडत आहेत अशी चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मुलायम सिंग यादव यांनी अखिलेश यादव यांना पक्षातून हकालपट्टी केली, पण आता अखिलेश यादव 207 आमदार समाजवादी पक्षातले माझ्या मागे आहेत आणि मी बहुमताच्याही पुढे आहे, काही आमदार जास्त असं सांगत मुलायम सिंग यादव यांना भेटण्यासाठी स्वतःच्याच वडिलांना आणि एका पक्षप्रमुखांना सुद्धा भेटायला त्यांच्या घरी गेलेले आहेत.